शाकीर आणि जाकीर आहेत का नाही ते राजा आणि सम्राटचे मालक, त्यांच्याच दावणीचा त्याच तोडीतला पळणारा बैल आपण त्यांनी देत नव्हता.
हम्म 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 हा हा
आणि तो ज्या मैदानात जाईल तसा तो एक नंबरच करतो.
हा, अरे बापरे,
तिथला बेळगावचा तो सेलिब्रिटीच आहे तो.
तिकडे हिरोला म्हणतात त्याला म्हणतात.
त्याला मैदानात आला की अशी शंभर दोनशे माणसं त्याच्या मागणं फिरते. नाहीतर मैत्रीत मी कुणालाही बैल मागत नाही, कारण मैत्रीत अंतर द्यायला नको. जर नाही म्हटला तर मैत्रीत अंतर येत. आपण एखाद्या टॉपच्या बैलाला बैल मागताना आपल्या बैलाची क्वालिटी जर कमी असली.
मित्रांनो नमस्कार, आज आपण कापूसखेड मध्ये आलोय प्रदीप पाटील नाना यांच्या दावणीला. तर हे एक जाणकार बैलगाडी मालक आहेत, त्यासोबत त्यांच्या दावणीला बरीच बैल आहेत. त्याचप्रमाणे आपले पाच लाखाचे मानकरी राजन सम्राट ही देखील यांच्याच दावणीला उतरतात. तर नानांची संपूर्ण मुलाखत आणि त्यांचा आतापर्यंतचा बैलगाडीचा प्रवास आज आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. चला नमस्कार नाना, तुमचा परिचय द्या आधी सगळा.
नमस्कार, मी प्रदीप पाटील कापूसखेड, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
हा नाना, कधीपासून नाद आहे किलरचा नेमका?
हा जवळजवळ एक पंधरा वर्ष झाले की नाद आहे.
हा, पंधरा वर्ष झाला सगळा नाद आहे का आपल्याला?
हम्म.
म्हणजे पिढी जात कसं आत्ता लागला परत परत का होता जुना?
नाही नाही, पिढीजात नाही आमचं. पिढीजात आपली शेतीची बैल पहिल्यापासून आहे ती.
हा हा हा
पण शर्यतीचा नाद एक दोन आम्ही बारकी वासरं आणली होती शेतीसाठी, आणि ती सहज पळवायला म्हणून गेलो, ती चांगली पळाली.
हम्म
तो पुन्हा राजा म्हणून आमचा चांगला जवळजवळ दोन एकशे दोनशे फायनल घेतला त्या राजानं.
हम्म
त्यानंतर जे नाद लागला तो नादच चालू झाला.
तो नादच लागला. नाना आता किती आहेत दावणी सगळी मिळून आपली ही आता
आता पाच आहे ती बैल आपल्याकडे.
काय काय नाव?
पहिला सिकंदर आहे, माऊली एक आहे, एक दगड्या म्हणून आहे त्याचं नाव, एक पक्षी आणि सर्जा.
हम्म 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 आता सिकंदर ना चालू सीझन तुमचं चांगलं नाव करणार ना
हा, सिकंदर आणि माऊली दोन टॉपची पळते ते आता.
आता सगळे.
आता एक महिना दीड महिना झाला संभाजीनगरवरून आपण शाकीर आणि जाकीर यांच्याकडून घेतले ते.
नाना ते राजा आणि सम्राट ती पण तुमच्या दावणीला उतरते, त्याचा काय विषय?
काय नाही, ते आम्ही बैल सिकंदर आणि माऊली आम्ही आणली त्यांच्याकडून. त्यानंतर आमची त्यांचा संबंध चांगला आलं आपलं.
हम्म
त्यानंतर इकडच्या भागात आली तर ती म्हणली आम्ही तुमच्या तिकडे येऊ का, तर या म्हणलं.
हम्म
ते आली तर दोन दिवस झाला आपल्याकडे ते रेठरे धरणला पा उद्याच्याला मैदान आहे त्यासाठी आले ते.
चला ना बैल बघूया आपली एक एक आता सगळीकडे जवळजवळ थोडक्यात सांगा ना सगळ्या बैलांची माहिती याचं.
शेव माऊली हे संभाजीनगरवरून खरेदी केली ह्याची.
हा हा त्यांच्याकडनंच का?
हा, त्यांच्याकडून त्या कैलास पिटोरी म्हणून आहे त्यांच्याकडून घेतलेला आहे.
हम्म हम्म हम्म
हे सिकंदर ह्यो शाकीर आणि जाकीर आहेत का नाही ते राजा आणि सम्राटचे मालक, त्यांच्याच दावणीचा त्याच तोडीतला पळणारा बैल आपण त्यांनी देत नव्हती तरी पण आपल्याला दिला त्यांनी.
हम्म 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 हा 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 अरे वा, कसा आहे नाना पळायला? त्या सेम तसंच स्पीड आहे.
चांगला पळा, त्यांच्या स्पीडचाच आहे बैल तो.
काय वैशिष्ट्य आहे नाना नेमकं त्यांचं की बाबा एवढी वस्तू चांगली वस्तू घडवते ती?
त्यांचं जास्तीत जास्त बैलांच्या वरती पळणाऱ्या बैलांच्या जास्त लक्ष असते. उगं पळून आला की बैल बांधायचा, त्याला काय खाल्ले राहिले बघायचं नाही, काय नाही असं नाही त्यांचं.
हा हा
त्या बैलाला दूध पाजणं, बदाम काजू सारखा खुराक देणं किंवा भरडा चांगल्या पद्धतीत चारणं,
हा हम्म. म्हणजे आपली त्यांची नाना जमीन आसमानी फरक आहे.
आमच्या आपल्या वैरणीत त्यांच्या वैरणीत आपल्या भरड्यात त्यांच्या चाऱ्यात लय फरक आहे.
होय का नाना?
हम्म.
ही वस्तू एकदम देखणं आहे दिसायला,
हो, ही वासरू आपण लहान असताना एक सहा महिन्यापूर्वी आपण गायचे बा लहान पिल्लू असताना आपण तिकडं जत जतच्या पलीकडं
म्हणजे जातीवंत खिलारचा नाद करते त्यांच्याकडनं का?
हो जातीवंत खिला खिलार मधला ही मैसुरी नव खिलार मधला आहे वासरू.
हा हा अरे दिसायला देखणं आहे नाना फार्म ना.
होय होय होय. हा, हे आपलं इथंच गावाशेजारी आपली चार एकर जमीन आहे.
हा
तिथे एक वीस गुंठ्यात आपलं गोठा घर असं सगळी जमीन इकडं.
हा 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 म्हणजे आपलं काय असेल ते नाना पाहिलं जवळच पहिल्यापासून आहे ना?
होय होय होय, पहिल्यांच्या जवळच असते आपण, पहिल्यापासूनच आवड आहे जनावरांची.
तशी जनावरांच्या आवड पहिल्यापासून नाना. हा हा ही सगळी वैरण विरण ठेवायचं आहे का नाना?
हा, वैरण ठेवा इकडं, वैरणी पलीकडे तीन तीन गंजी आहे त्या.
हा हा नाना सम्राट दिसतोय, सम्राट आणि राजा आहे ना?
हा, हे आपल्या दावणीला आले ती दोन दिवस झालं.
हा
परवा उद्याच्या अड्ड्यासाठी आले तिथे.
हा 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 उद्या अड्ड्यासाठी का?
हम्म हम्म.
कधीपासून नाना संबंध वाढला आपलं?
आपलं वडगावचा अड्डा झाल्यानंतर त्यांचा मोबाईल नंबर घेऊन परत आम्ही तिथून बैल आणला आणि त्यानंतर त्यांचं आपलं फोनवरनं संबंध चालू राहिलं.
हम्म हम्म अरे वा अरे वा अरे हा त्यांचा ही तीच गाडी नाना आहे ना जिने पाच लाख धुमाकूळ घातला कराड भागात आपल्या.
हा, हे सम्राट. हा त्यांचा. हो हो हो, कराड वडगावला, वडगाव हवेलीला.
पण नाना एवढी मोठी गाडी उतरते त्याच्याबद्दल काय बोलाल? माणूस एक विश्वासावर येतोय ना माणूस इतक्याला.
हा, माणसं विश्वासावर चांगली दावून बघून आपल्याकडे आलेली नाही ती, आपला आणि त्यांचा संबंध चांगला आहे ते विश्वासावरती आले ते.
हा हा
दावणीचा काही विषय नाही, तर आपले तर आले व्यवस्था आपण करणं त्यांचं आपलं कर्तव्य आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळं आपण त्यांना कुठली गोष्ट कमी पडून देणार.
कारण पहिली ती गाडी लांब नेऊन मैदानात द्यायची आहे नाना.
हो हो.
नाना हे एकशे एक काय प्रेम कापूसखेड?
ते तुफान म्हणून बैल होता आपला, त्यानं जवळजवळ सलग सतरा फायनल केले होत्या आणि थोडासा त्याचा मिस्टेक झाल्याबरोबर मी रागात त्याला विकला.
हा हा हा
ते आता बेळगावमध्ये तो हिंदी केसरी झाला, बेळगाव म्हणजे कर्नाटक हिंदी केसरी झाला तो बऱ्याच वेळेला, आणि तो ज्या मैदानात जाईल तसा तो एक नंबरच करतो.
अरे बापरे. हा
तो तिथला बेळगावचा तो सेलिब्रिटीच आहे तो.
हा अरे बापरे. तिकडे हिरोला म्हणते तसं त्याला म्हणते.
त्याला मैदानात आला की अशी शंभर दोनशे माणसं त्याच्या मागणं फिरते.
तो किती साली आपण दिला नाना?
आता ते हे आता दोन वर्ष झाले.
होय का?
हम्म.
अं, ह्या दावणीबद्दल नाना काय काय अजून?
शिवराजा ह्यो त्यांचा चिमण्या.
चिमण्या जे आत्ता धुमाकूळ घातलाय ना चालूला.
हा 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 चालू हे त्यांनी पण बैल चांगली पळते ती.
हम्म हम्म हम्म.
हा. हे ह्यो पक्षी आहे, ह्यो दुसरा आहे.
हो चिमण्या आपला का नाना?
हा आपल्या घरचा आहे.
काय खिलारचा नाद का म्हैसूर का तसं काय नाही?
ना असं काही नाही, पळायला खिलार चालतंय, म्हैसूर चालतंय, पळणार पाहिजे. हे आदत आहे सरजा म्हणून आहे.
हो नाना, वाटत नाही माझं काय वस्तू एवढी मोठी कशी काय माझ्यात असून?
होय आदत आहे अजून अजून होय नाही, ती जातीवंतच आहे ती आणि लय चांगल्या दोन्ही खांदीला चांगलं स्पीड आहे त्याला आतनं बाहेर.
हा आतनं बाहेर ना कुठल्या कुठल्या मैदानात
फक्त ते तब्येतीनं सरळ होत नाही.
तब्येत जरा दिसते ना, त्याची तब्येत एक नंबर दिसते.
हा
याचा गुलाल काय काय नाना आता?
हे जर बरंच आहे ती गुलाल आहे ती.
हा बरंच गुलाल का नाना तसं?
हा आहे ती.
नाना सगळं नियोजन कोण कोण करतो गोट्यावर कसं काय?
गोट्यावर पोरं करते ती, तर अमोल असतोय, अं, अशोक असतोय, अजित असतोय, पुन्हा आमच्या गडी असते ते, आमचा चिरंजीव पण असतोय आविष्कार.
हा म्हणजे आवड तशी नाना सगळ्यांनाच का आपल्यात?
हा सगळ्या पोरांना आवड आहे ती पोरं मी नसलो असलं तर त्यांची ते करत राहते. ती पैरा झाला की फक्त मला सांगते ती पैरा झाला या असं तसं, मग करूया का मग विचारते शेवटला.
हा
बाकी सगळे नियोजन गा मैदानावर जाणं बिणं ते ते अशोक, अजित, अमोल हीच करते सगळे नियोजन. विठ्ठल पाटील बांदास आहे, पुन्हा हा हा ते बोला सुरेश मदने आहे, बरीच पोरं आहे ती त्यांची ती आपली.
म्हणजे लय मोठी गँग असते नाना तुमची. हम्म
खामकर म्हणून संता मामा म्हणून बैलगाडी क्षेत्रातला एक जुना जाणता वाघवाडीचा एक आहे आपला दोस्त आहे.
हा
बऱ्यापैकी आम्ही त्यांच्या विचारानं बैल घेतो. किंवा
हा आता बैलगाडी क्षेत्रात आल्यावर तुम्हाला काय काय अनुभव आला, काय सांगाल त्याच्याबद्दल?
बैलगाडी क्षेत्रात आल्यापासून आपल्याला सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपले एक मैत्री झाली.
हा हम्म
प्रत्येक गावात कोणतरी आपला एक बैलगाडीचा मित्र म्हणून, आणि जे बैलगाडीतले मित्र जे आहेत ते अगदी जीवाभावाचे मित्र आहेत सगळे आपले.
हम्म.
चांगल्या पद्धतीने सगळ्या महाराष्ट्रभर आपल्याला एकतरी गावात कुठेतरी आपल्याला मित्र भेटतो, हे फक्त बैलगाडीच्या क्षेत्रात आल्यामुळे.
नाना प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात ना, त्यामुळे काय काय असतं तुम्हाला विचारतो, दोन्ही बाजू कशी कशी माणसं भेटत गेली तुम्हाला, पैऱ्याचं म्हणा सगळं तुमचा अनुभव सांगा.
हम्म. काय झालंय पैऱ्याचं, एकतरी पैरा करताना आपण एखाद्या टॉपच्या बैलाला बैल मागताना आपल्या बैलाची क्वालिटी जर कमी असली तर आपण त्या टॉपच्या बैलाला मागायचं नाही, मैत्रीत अंतर येऊन जात. आपला बरोबरीत असेल तर मागा त्याला, शंभर टक्के तो देणार. प्रत्येकाला वाटतं आपली गाडी राहावी, ज्याचा टॉपचा बैल पळतो त्याला वाटतं आपल्याला बरोबरीत बैल मिळावा.
बरोबर आहे.
पण मी मैत्रीत खातर जर तुम्ही एखाद्याला बैल मागायला गेला तर ती मैत्रीत कुठेतरी अंतर आल्याशिवाय राहणार नाही. कारण ते तुम्हाला तीन चार बैल माझं इथं इथं पायरा झालाय, तिथं पायरा झाला, चांगला महिन्याची यादी सांगत असतो आणि त्यात ते बैल मिळत नाही.
त्यासाठी ना त्यासाठीच नाना एवढी सगळी दावण केली की आपलं आपलं पळायचं डोक्यात आहे काय?
ते मी कधीही माझा बैल त्या लेवलला असेल तरच बैलाला पैरा मागतो, नाही तर मैत्रीत मी कुणालाही बैल मागत नाही. चांगली चांगली सगळी टॉपची बैल पळणारे माझे सगळे जवळचे मित्र आहेत, पण माझाच बैल जर कमी पळत असेल तर मी त्याला मागतच नाही. बैल मागा त्याला मागा, पण असं नाही करून चालत.
नाना वायदी प्रकाराबद्दल काय बोलाल, तुमचं काय विचार आहे त्याच्यावर?
वायदी प्रकार घेणाऱ्यांना अं, प्रत्येकाला वाटतं माझा खर्च, माझा आत्ता बैल टॉपला आलाय, माझा लय खर्च आलाय, मला लाख रुपये वायदी मिळावी. पण वायदीच्या विषयी जी ज्या माणसं बरडतात का नाही, देणाऱ्यांची चुकी आहे ना, पैसे द्यायचंच नाहीत ना. वायदी देऊन तर गाडी राहते का? मला एक कळत नाही की माणसं दोन नंबरचा बैल घेऊन कमी दरातला वायदी देऊन आणि दहा वीस आड्याला जाऊन प्रत्येक आड्याला पाच सात हजार खर्च करण्यापेक्षा चार रुपये बैलच खरेदी करण्यात पैसे घातले तर वायदीचं द्याचा विषयच येत नाही. आपण कुठला तरी आणायचा आणि त्याला पळवायसाठी वायदी द्यायची, मग दहा वीस अड्डा असं जाते.
तुम्ही आतापर्यंत कसं कसं पळाय नाना, आपल्या घरच्याच पायऱ्यात का कसं?
नाही नाही, पहिरा आपल्या इथल्या इथं स्थानिक कुणातरी असतो ते शक्यतो करतोच आपण इथल्या इथं स्थानिक मध्ये.
हम्म हम्म हम्म
बरं आहे. पण मी काय करतो, बैलाचं जर बैल लय पळाला नाही आपलं तर आपलं आपण ओळखून घ्यायचं आणि आपलं ते देऊन टाकायचं बैल.
अरे म्हणजे पहिल्या बघ
मग त्याच्यावर बसाय नाही जास्त दिवस.
म्हणजे बघता एवढ्या वस्तू घ्यायची त्यातली पार्क करून जी आपल्याला वाटते बाबा टिकल.
हा, पार करून चांगली असेल ती ठेवायची बाबा राहते तर, नाही तर मग आपलं देऊन टाकायचा दुसरा घ्या.
नाना आता एवढे मैदान करतात तुम्हाला, म्हणजे आता एखाद्या मैदानात हार होतीच आहे का नाही, तर काय शिकाय भेटतं, काय शिकता त्या मैदानात नेमकी?
मला बैल पळाला नाही किंवा एक इंचानं जरी माझी गाडी जर मी कधीही स्टेजवर माझी लागल्या म्हणून कधी जात नाही. पंचांचा निर्णय चुकला तरी सुद्धा मी कधी कुठं भांडायला जात नाही. कारण बैलाच्या ताकद जर असेल तर बैल उद्या पुढच्या वेळेला तीच गाडी मारू शकतो.
हो
आणि आता पारदर्शकता फार झाली आहे मैदानातनी, कॅमेरामुळे पारदर्शकता.
हो कॅमेऱ्यामुळे
जर ती मागच्या वेळेला कॅमेरा आत्ता जर नसतं तर त्या बैलगाडी क्षेत्र भांडणातनं संपून गेला असता. कारण आता सगळीच बैल टॉपची असल्यामुळं इंचात आता गाड्या लागतात, इंचात दोन इंचात.
आता बाकी राहणार तुम्ही एवढ्या लांब लांब पण गाड्या यायला लागल्या नव्हते महाराष्ट्राच्या इतिहासात घडले कधी बाहेर गाड्या येत ना पळायला.
हा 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 हो हो नाही नाही नाही, पण त्यांना खात्री आहे म्हणून ते आलेत हो.
सम्राट आणि महत्वाचं राहण्याची पण चांगली सोय झाली नाना, आहे का नाही?
हा हो हो नाही ते काय आपल्याकडे आहे सोय.
नाना तुमचा संबंध वाढायचं कारण म्हणजे आपलं आपुलकीनं बोललं का नाना म्हणजे असं?
हो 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 आपलं ती काय आमच्या इथं सगळं चांगलं व्यवस्था आहे म्हणून आलेली नाही ती.
हा
कसे असेल तसे व्यवस्थित राहायचं म्हणून आले, पण इथं आले आपलं त्यांना बरं वाटलं, व्यवस्थित आहे त्यांच्या. आणि महत्वाचं काय, माणसाला कसा पण राहू शकतो, पण ही यांना उद्या पळायचं आहे.
जनावर आहे.
यांना इथं व्यवस्था जर चांगली नसली तर ही उद्या पळणार नाहीत.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
खाणं पिणं त्यांना आता गरम पाण्यानं धुयाचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण उपलब्ध करून दिल्या पाहिजे.
ना ना सम्राट आणि राजा गाडी पळती चांगली, एक नंबरच्या मानकरी आहेत है ना, मोठ्या मोठ्या अड्ड्यात नाव केलं आपल्या इथं. तर ही गाडी कधी आपल्या पायऱ्यात दिसेल का तुम्हाला येत्या काळात?
ही आपल्या पैऱ्यात दिसेल म्हणून माझं यांचा संबंध मी ठेवलंच नाही,
हा,
किंवा मी त्यांना अजून पण म्हटलेलं नाही की मला कधी देणार नाही.
अरे बापरे,
नाही, आपलं संमतात आले ती त्यांची गाडी चांगली पळते, आपली पण पळाली तर मग होईल पैरा भविष्यात. पण उद्देश ठेवून काय नाही, मला पैऱ्याला मिळावं किंवा मग माझ्यात राहिलाय तुम्ही मग मला पैरा द्या असं काही नाही.
नाना मनात कुठलं ठेवायचं नाही कधी.
पैऱ्याविषयी कधी काय बोललोच नाही त्यांना.
नाना तर एवढं तुमचा अनुभव म्हणजे जनावरांकडनं काय शिकाय भेटतो नाना नेमका? तर जनावरात लय दिसताय तुम्ही, म्हणजे बुडून घेतलंय तसं.
होय होय, जनावरांच्या प्रेम म्हणजे नाही, एक हजार माणसांच्यावर प्रेम करण्यापेक्षा एका जनावरावर प्रेम केलं तर ती जी आशीर्वाद किंवा त्याच्याकडनं आपल्याला जे काय मिळते ती माणसांच्याकडे मिळत नाही. आणि किती जरी माणूस, मी आता कालच्यानं मुंबईत होतो, पण माझं सीसीटीव्ही असल्यामुळे माझं सारखं लक्ष येतो.
हो, बघितलं तुमचं काय
पण मी आलो अजून घरात गेलेलो नाही. मी सकाळी आलो इथं अकरा वाजता, आता वाजले ती एक, दोन तास झालं मी इथंच आहे. एक वेळ सकाळी संध्याकाळी येऊन गोठ्यातनं गेलं की जी समाधान आहे ती बॅग भरून पैसे आणलेले समाधान नाही, ती यांच्यापाशी मिळते समाधान.
म्हणजे आपला नाना दिवसभर कुठं जरी वैताग आला तर सगळ्यांनी जातो तुमचा निघून.
हो, सगळं सगळं जण आणि शेती जनावरांची आपल्याला आवडच आहे पहिल्यापासून.
नाही का?
नमस्कार दादा.
काय सांगाल इतक्या लांब आज नानांकडे येत आहे, नानांबद्दल काय सांगाल?
नानाच्या एक नंबर सोय आहे बैलाची पण त्याची पण व्यवस्था चांगली करेल आहे नानाला.
हा हा,
गोठा मिठा पण चांगला बांधेल आहे. बैलाला गव्हाण ते एकदम बेस्ट करेल आहे काम सगळं.
आज तुम्ही एका विश्वासावर आला, काय नेमकं म्हणजे नाना तिकडे आल्यावर तिथे ओळख झाली का चांगली आपली?
हा, नाना तिकडं का आमच्या इकडं आलते, मग आता फोनवर बरेच कॉन्टॅक्ट चालू होते.
हा हा,
नाना म्हणे आमच्याकडे या आमच्याकडे, मग आ- नानाकडे आलो, चांगला आनंद वाटला नानाकडे येऊन.
नाहीतर आतापर्यंत तुम्ही डायरेक्ट मैदानावर येत होता ना?
हो हो हा
हा, मग डायरेक्ट मैदानावर तर फरक आहेच आहे ना.
हो, लय फरक आहे आता, आपल्या घरच्या सारखीच गोष्ट झाली नाही का. नाना चांगली एक नंबर सोय.
नमस्कार.
काय कसं काय असतं नियोजन, काय तुमचं कसं असतं वेळ काय गोट्याला?
काय नानांचं लक्ष असतंय, त्यानंतर माझं असतंय बघायला, आपल्या गावातली बरीच चाहते त्यांचं असतंय.
हा हा, हम्म.
दूध वगैरे पाजणं हे ती वेळच्या वेळ सगळं टाइम टू टाइम असतं.
मी बघितलं तुम्ही सकाळी दूध पाच दुधावर लय जोर गाव.
दूध अं, कसं आहे, जी त्यांना घटक पाहिजेत ती आपल्याकडं कुठं राहतात, ती ह्यांच्याकडून आपल्याला जरा शिकायला मिळालं की दूध, खवा, बदाम, काजू हे ते कसं घालतात, काय करतात, यांच्याकडून आपल्याला जरा शिकायला मिळालं.
हा, हम्म, म्हणजे ना टेक्निक आहेत गाव घालायच्या, प्रत्येक भाग गेलो काहीतरी शिकाय भेटते रे नाही ना.
त्यांचं खाणं राहणं सगळंच वेगळं आहे आपल्यापेक्षा. आपल्या म्हणजे शक्यतो वाहिलेली असते.
त्या गोष्टींचा आपल्याला फरक पडेल चांगलाच आपल्या वस्त्रास, त्या गोष्टींचा आपल्या वस्त्रास फरक पडेलच आहे ना चांगला.
काय म्हणला? हो, पडेल पडेल, शंभर टक्के पडेल.
तुम्ही आता पहिलं काय बघून करता नेमकं काय नाना बिनाना विचारात घेऊन कसं असते?
नानांचं लक्ष असते बऱ्यापैकी, म्हणजे कुठला बैल कसा पोहतो काय, नानासनी त्यातलं जरा ज्यादा माहिती, त्यामुळे नानांनी होय म्हणलं की तो पायरा होतो.
हा शेठ नमस्कार, काय सांगाल नानांबद्दल?
नमस्कार.
आज एकदम म्हणजे फ्रीली मनाचं वाटलं मला तर बोलून.
नानाच्या विषयी बोलायचं म्हणजे काय कमीच आहे.
हा
काही आपले मित्र संभाजीनगरचे बैल घेऊन आलेत, त्यांनी आपले तिकडे बी चांगली सोय केली आणि हे आलेत त्यामुळे आम्हाला बी खूप आनंद झालाय.
हा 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 एवढी मोठी गाडी आली दावणीला आहे ना.
एवढी मोठी गाडी आली तेव्हा आमचं डोकं हँगच झालं.
हा हा सगळ्यांचंच झालं होतं आहे की नाही?
म्हणजे कसं आप- हा कसं आहे, आपल्या भागातली बैल बऱ्यापैकी पळते तीच,
हा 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 पण बाहेर नाली गाडी लांब.
आणि बाहेर नेऊन एक नंबर केला म्हणजे अंतरानच केला. गड सीमी म्हणजे काय डोक्या हंग झाला, आम्हाला रातभर झोपच लागली नाही, असा विषय केला हिने.
अरे वा, तिथनं ओळखच झाली ना.
तिथनं म्हणजे आमच्या डोक्यातच होत ती.
मी एकदा तरी आपल्या इथं आणायची
हो, एकदा तरी आपल्या दावणीला ही बैल यावी.
जरा नानांबद्दल आणि दावणीबद्दल नानांच्या तुमच्या सगळ्या.
धावण काय आता एक नंबर आपली धावण आहे, एक नंबर धावण आहे.
हा
आता सिकंदरचा पैरा सिकंदर आपला चार तारखेला पळणार आहे बुलेट संघ देवराष्ट्राचे.
चांगलाच पायरा आहे ना.
हा, चांगला पैरा आहे.
म्हणजे ना टप्प्या टप्प्यानेच निघालाय का, हळूहळू खेळत खेळत जायचं का बरं? हा बाकी कसे आहेत बैल काय सांगाल थोडक्यात? तुम्हाला कुठलं जास्त बैल आवडते यातला?
पहिले एक नंबर आहे. त्याला आपण आता एकच अड्डा पळवलाय सिकंदरला.
हा
आता सिकंदरचा हे दुसरा अड्डा आहे, पे- पेटाच्या यात्रेवर दुसरा अड्डा आहे सिकंदरचा.
हा हा हा
पहिला फडतरवाडीला पळवला पहिला अड्डा, आता हे दुसरा अड्डा आहे आपला सिकंदरचा.
हा पळ चांगली गाडी आहे ना.
चांगली गाडी पळवणार.